वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी संयम, सुज्ञता आणि अंतर्ज्ञान वापरण्याची वेळ आहे. मंगळ व राहू यांचे प्रभाव एकीकडे तुमच्या जोश, प्रतिस्पर्धात्मक वृत्ती आणि झपाटलेपणा निर्माण करतील, तर दुसरीकडे बुध आणि चंद्र विचारपूर्वक कृती करण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे बुध आणि चंद्र विचारपूर्वक कृती करण्याची गरज अधोरेखित करतील. आर्थिक व व्यावसायिक क्षेत्रात नवीन संधी मिळतील, पण त्यासाठी तुमचा निग्रह आवश्यक आहे. नातेसंबंधामध्ये काही गुंतागुंतीचे क्षण निर्माण होऊ शकतात, ज्यातून तुम्ही जास्त समजूतदारपणे बाहेर पडणं गरजेचं आहे. कौटुंबिक दृष्टीने वातावरण संमिश्र राहणार असून आरोग्याच्या बाबतीत थोडी सावधगिरी बाळगावी लागेल. विशेषतः रक्तदाब व त्वचा संबंधी व मानसिक थकव्यासंदर्भात त्रास या आठवड्यात होऊ शकतात. वृश्चिक राशीवर या आठवड्यात मंगळ व राहू यांचा प्रभाव अधिक असणार असून मंगळ ही तुमच्या राशीची ग्रहशक्ती असल्याने निर्णय, कृती व संघर्षाची भावना निर्माण होईल. पण राहू तुमच्यात अनिश्चितता, अतिविचार आणि आक्रमक वर्तन निर्माण करू शकतो. बुध आणि चंद्र यांच्या स्थितीमुळे काही दिवस मन अस्थिर होईल. त्यामुळे एकाच वेळी अनेक विचार आणि शक्यता तुमचं मन व्यापून टाकतील. त्यामुळे तुमचं लक्ष विचलित होण्याची शक्यता आहे. संयम आणि स्पष्टता हेच या आठवड्याचे मुख्य शस्त्र ठरतील. अनावश्यक प्रतिक्रिया देण्याऐवजी मन शांत ठेवा आणि मौनम सर्वार्थ साधनम ही उक्ती समोर ठेवा, त्यामुळे तुमचा लाभ होईल. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने वृश्चिक राशीच्या जातकांना हा आठवडा थोडासा धावपळीचा असला तरी फलदायक ठरेल. मंगळाच्या प्रभावामुळे तुम्ही जास्त सक्रिय राहाल. नव्या जबाबदाऱ्या येतील, पण त्या पूर्ण करताना तुम्हाला स्वतःची व्यावसायिक सुस्पष्टता दाखवावी लागेल. नोकरी करणाऱ्यांसाठी एखादा महत्त्वाचा निर्णय वरिष्ठांना प्रभावित करेल. गुरुवारपर्यंत कोणतीही नवीन जबाबदारी घ्यायची असल्यास ती नीट समजून घ्या. व्यावसायिकांसाठी मार्केटिंग, व्यवहार, कर्ज किंवा गुंतवणुकीशी संबंधित गोष्टींमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे, परंतु भागीदारीतील व्यवहार काळजीपूर्वक हाताळा. सरकारी किंवा कायदेशीर कागदपत्रांमध्ये अडचणी येऊ शकतात, त्यामुळे गुरुवारी शक्यतो कोणतेही दस्तऐवज सही करताना नीट वाचा आणि मग सही करा. आर्थिकदृष्ट्या आठवडा संमिश्र असणार असून काही लाभ मिळतील, पण खर्चही वाढणार आहेत. घरातील गरजा, आरोग्य, प्रवास किंवा अचानक आलेल्या कामामुळे खर्च वाढू शकतात. उत्पन्नाच्या स्रोतांमध्ये वाढीसाठी प्रयत्न करा. काही जातकांना शेअर्स, क्रिप्टो वा इतर इलेक्ट्रॉनिक्स गुंतवणुकीतून ह्या आठवड्यात लाभ होण्याची शक्यता आहे, पण झपाट्याने नफा कमवण्याच्या प्रयत्नात तुम्हाला नुकसान होऊ शकते. तेव्हा गुंतवणुकीसंदर्भात गुंतवणूक सल्लागारांचा सल्ला जरूर घ्या. बुधवारी अनावश्यक आर्थिक निर्णय टाळा. खर्च करताना जोडीदार किंवा घरच्यांचा सल्ला जरूर घ्या. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये हा आठवडा थोडासा तणावपूर्वक असणार असून वाद, गैरसमज किंवा अबोलेपणा नात्यावर अयोग्य परिणाम करू शकतात. प्रिय व्यक्तींच्या भावना समजून घेण्यासाठी संवाद वाढवणं गरजेचं आहे. एकमेकांच्या गरजांकडे दुर्लक्ष करू नका. नव्याने नातेसंबंध सुरू करायचा विचार करत असाल तर शुक्रवारी चर्चा करा. विवाहित लोकांनी जोडीदाराच्या मतांचा आदर ठेवा. घरातील वाद नात्यांवर परिणाम करणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. शुक्राच्या प्रभावामुळे काही प्रसंगात भावनिक संवाद अधिक फायदेशीर ठरतील. नात्यांमध्ये समजूतदारपणाने समतोल राखणं आवश्यक आहे. कौटुंबिक जीवनामध्ये वृश्चिक राशीच्या जातकांना थोडंसं अनिश्चित आणि अस्थिर वातावरण ह्या आठवड्यात असू शकतं. घरातील सदस्यांमधील संवाद काहीसा कमी होईल. आईवडिलांशी किंवा मोठ्या भावंडांशी मतभेद होऊ शकतात. काही निर्णयावरून घरात चर्चा रंगतील. तुम्ही संयम व समन्वयकाची भूमिका घेतलीत तर वातावरण चांगले राहील. गुरुवारी घरात कोणतेही मोठं काम सुरू करताना घरातील सगळ्यांचं मत घेणं फायदेशीर ठरेल. कुटुंबात एखादा धार्मिक व आध्यात्मिक कार्यक्रम घडवून आणल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन घरातील वातावरण चांगलं राहील. वृद्ध सदस्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं ह्या आठवड्यात आवश्यक आहे. आरोग्य व मानसिक दृष्टीने हा आठवडा थोडासा सावधानतेचा असून विशेषतः त्वचाविकार, रक्तदाब, डोकेदुखी किंवा मानसिक अस्वस्थता ह्याबाबत काळजी घेणे आवश्यक आहे. मानसिक थकवा, अस्थिर झोप व अतिविचार किंवा चिडचिड या गोष्टीमुळे कार्यक्षमतेवर त्याचे दुष्परिणाम होणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. कामाच्या तणावातून बाहेर पडण्यासाठी दिवसातून काही वेळ स्वतःसाठी काढा. येत्या रविवारी आणि शनिवारी शक्य असल्यास निसर्गात वेळ घालवा. जड अन्न, उशिरा जेवण आणि इलेक्ट्रॉनिक स्क्रीनपासून वेळोवेळी विश्रांतीची गरज आहे. त्यामुळे मनाला आणि शरीराला नवीन ऊर्जा मिळेल. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचे शुभ अंक आहेत 2 व 9, अशुभ अंक आहे 5 आणि तटस्थ अंक आहे 8. वृश्चिक राशीसाठी शुभ रंग आहे गडद लाल व मरून, अशुभ रंग आहे राखाडी व पिवळसर निळा. आणि ह्या आठवड्यातील शुभवार आहेत मंगळवार व शनिवार. आणि ह्या आठवड्यातील शुभ दिनांक आहेत 2 जुलै व 5 जुलै. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा उपाय येत्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा उपाय येत्या मंगळवारी जवळच्या हनुमान मंदिरात जाऊन 11 वेळा भीमरूपी महारुद्रा या स्तोत्राचे 11 पाठ करा व हनुमंताला प्रार्थना करा की अडथळ्यांवर मात करण्याची क्षमता माझी वृद्धिंगत होऊ दे.